आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
भ्रष्टाचार केला का? तो हो केला. महागाई केली का? हो केली. बेरोजगारी वाढवली का? तर वाढवली. मग ह्यांचं सगळ्यांचं करून आपल्या पदरात काय मिळालं दहा वर्ष हे सरकार असून? कुठली मोठी गोष्ट तुम्हाला हमीभाव मिळाला का? त्याच्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीचा फार गांभीर्याने बघितलं पाहिजे. आणि हे कुणाचं वैयक्तिक इलेक्शन नाही. माझी लढाई तर वैयक्तिक कुणाशी नाहीच आहे. माझी लढाई वैचारिक लढाई त्या अदृश्य शक्तीच्या विरोधात आहे. अहो, मलाही संधी होती, रोहितलाही संधी होती. रोहित इथे मंत्री झाला असता, मी दिल्लीत मंत्री झाले असते, दोघंही लाल दिव्याने आलो असतो. कोणी थांबवलं होतं आम्हाला? पण तुम्ही आम्हाला विचार करून सांगा, एकीकडे सत्ता आणि अदृश्य शक्ती आणि दुसऱ्या बाजूला वडील, विचार, संघर्ष आणि सत्य. तुम्ही माझ्या जागेवर आणि रोहितच्या जागेवर असता तर काय केलं असतं मला सांगा? कुठल्या बाजूनी बसला असता तुम्ही? कुठल्या सत्याच्या? मग मी जे केलं किंवा रोहितनी जे केलं, अरे रोहितला आता सोडा, तो एवढ्या वयाने पण लहान आहे, त्याला तर इतका त्रास दिला की त्यांनी ईडी बोलवली. आता मला खरं सांगा, तुम्हाला ईडी माहिती होती का हो? पाच वर्षापूर्वी ईडी माहिती. आता पोरं एकामेकाला म्हणतात, ए मला दगड मारू नको, नाही तर ईडी लावतो तुझ्या मागे. बोलतात की नाही लोक असं? मी तर आईस म्हणते. आईस म्हणजे काय? बर्फ. इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी. तू विरोधात बोलला, लावली तुला ईडी. तू माझ्या पक्षात आला, वॉशिंग मशीन.
Aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.